संत जनाव प्रेमाने बोला धन निरंकार. तर मित्रांनो, आज मी सत्संगला चाललो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, आज हा पुणे येथे चालू असणारा संत निरंकारी अठ्ठावन्नवा संत निरंकारी समागम याच्यासाठी आम्ही निघालो आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, हा संत निरंकारी समागम समागम चालू आहे. तर अठ्ठावन्नवा हा संत निरंकारी समागम आहे आणि या समागमचा मूळ उद्देश जो मानला जातो तो म्हणजे प्रेमाने बोला धन निरंकार हा असा मंत्र आहे. तर सगळ्यांना प्रेमाने वागायला शिकवणारा हा संत समागम चालू आहे. तर हा महाराष्ट्राचा प्रत्येक वर्षाला चालू असणारा हा निरंकारी समागम आहे. मित्रांनो, पाहू शकता अतिशय अशी संपूर्ण व्यवस्था केलेली असते. तर हे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संतजन महात्मा जमा होऊन ह्या निरंकारी सत्संग समागमला सहकार्य करीत असतात. तर मित्रांनो, पाहू शकता ही संपूर्ण जी गर्दी तुम्हाला दिसत असेल ती संपूर्ण सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्या दर्शनासाठी आलेली आहे. तर हा संत निरंकारी समागम खूप मोठ्या उत्साहाने होत असतो. तर मित्रांनो, ह्या संत निरंकारी समागमचा रहस्य सांगायचं ठरलं तर इथे कुठलाही जातीभेद होत नसतो. तर कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा माणसं संपूर्ण इथं अठरा पगड जातीचे लोक इथं जमा झालेले असतात. तरीसुद्धा कोणीही इथे भेदभाव कुठलाही करत नाही. संपूर्ण एकत्व टिकवण्यासाठी संपूर्ण एकाला जाणा एकाला माना एक व्हा असा हा उद्देश सद्गुरू माताजींचा असतो. तो उद्देश पाळून संपूर्ण महात्मे ह्या सत्संगला येऊन आपलं योगदान करतात, सेवा कार्य करतात. मित मित्रांनो, खूप मोठी अशी ह्या संत निरंकारी मंडळाची सेवा चालू असते संपूर्ण भारतभर.